हाय गाय, आता मी खेळत आहे भांडीकुंडी. चला मी खेळते. फ्रीज, शेतात काम करायचं, हे गॅस, चाकू, खुर्च्या आणि बॉटल, बंदूक, ग्लास.
राशी काय खेळते तू?
मी भांडा कुंडा खेळते.
एकटीच?
हा.
तुला एकट्याला खेळायला आवडतं?
हा.
राशीचा पूर्ण बॉक्स भरलाय भांड्या कोंड्याने, है ना राशी? दाखव.
हे बघ, थांबा.
पूर्ण सगळा खेळण्याने बॉक्स भरलाय या पोरीचा. rashi खेळते भांडीकुंडी. बघू शकता तुम्ही बाल्कनीमध्ये, ही आहे रूमची बाल्कनी. इथे बघू शकता तुम्ही राशीची 3 व्हीलची स्कूटर आहे इथे. ही बाल्कनी आहे. हे मस्तपैकी तुळस वगैरे लावली आहे, गुलाब, मनी प्लांट, कोरफड बाल्कनीमध्ये. आणि ही राशी खेळते. आता राशी सगळी भांडी काढणार आहे, नंतर तुम्हाला सांगणार कशाला काय बोलतात ते, बरोबर ना राशी?
फॅन असा हातावर असं ठेवला तर उडतो तो सगळा.
ओके.
मुलगी.
गन.
गन. दोन्ही गाणे आहेत माझ्याकडे. हाय, आता बघ मी सगळं तर रेडी केलं, आता मी बनवते.
कांदा. कांद्याने काय करणार आहेस?
का
काय बनवणार आज रेसिपी?
नंतर सांग.
तो तुझा डॉगी आहे का?
हा.
बांधून ठेवलं त्याला का पळून जातो म्हणून?
हा.
काय नाव आहे डॉगीचं?
जिमी.
जिमी. जिमी तर तिकडे आहे ना गावी. गोले आहे का? गोल्या. ठीक आहे.
Please subscribe to our channel Kido Kiddy. Don't forget to press the bell icon.
पप्पा कापतोय.
हा.
कांदा कापून काय बनवणार आहेस?
रेसिपी बनवणार.
कशाची रेसिपी?
चिकन.
चिकन. मग चिकन कुठे आहे?
चिकन नाहीये.
मग कसं बनवणार?
भातच बनवणार. अजून एक कांदा घ्यावा लागेल मला.
फक्त कांद्याची भाजी बनवणार आहेस काय आज?
नाही.
मग?
नंतर लसूण पण घेणार.
हा.
Apple.
खूप थकली आता. चला परत एकदा.
Orange. Pineapple. Strawberry. Apple. Orange. Strawberry.
La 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 la.
Apple.
Biryani.
मगापासून तू कांदाच कापते, गेले 2 तास झाले कांदाच कापते. तर बिर्याणीचा मसाला कुठं आहे? चिकन कुठं आहे?
Strawberry.
कोथिंबीर लागेल, कढीपत्ता लागेल.
कोथिंबीर आहे, पण मम्माला सांगावं लागेल कोथिंबीर घ्यायला.
बिर्याणी बनवायचा टोप कुठं आहे?
टोप इथे.
ओके, तो टोप आहे का बिर्याणीचा?
खूप मोठा आहे गटो. किती किलोची बिर्याणी आहे?
9 किलोची.
किती?
9.
9 किलो? अरे बापरे, खाणार कोण एकटीच? बघू इकडे बघून सांग. <laughs> मला नाही वाटत एकटीच खाशील म्हणून. आता गेले किती वेळ झाला, तो फक्त कांदा कापतेस.
आता आणेल ना मम्मा वरून
काय
हे कढीपत्ता.
म्हणजे आज बिर्याणी खायला भेटणार?
मग
अरे वा, हा बिर्याणी भेटणार खायला, मज्जा मज्जा.
हा भात आहे,
ओके,
पकडा नाही. कोथिंबीर,
कोथिंबीर, एक कढीपत्ता आहे,
कढीपत्ता, टोमॅटो, लसूण.
टोमॅटो, लसूण.
चल
चला होऊन जाऊ दे बिर्याणी आता जोरात. पटापट पटापट बनवा आता, वेळ नाही आपल्याकडे.
टोमॅटो शिजतो. पहिला काय टाकू पप्पा?
तू बनवणार आहेस
मी मम्माला सांगून देते. मम्मा पहिला काय टाकायचं असतं गॅसमध्ये? ठीक आहे.
आता, मग मला विचार चालले.
हा मम्मा, आता बघा मी हळद आणि मीठ आणले. चला आपण बनवूया.
पार्टी जोरात आहे तुमची मग आज. चिकन बिर्याणी बनवणार का तुम्ही?
पहिले
लसूण पण घेतलाय, हळद, मीठ, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता. बापरे, आज बेत खूप मोठा दिसतोय. हा
लसूण तर कापला म्हणजे तुम्ही.
आता काय कापताय? टोमॅटो.
Tomato. Sorry sorry sorry. तिचं पोट का? अरे टोमॅटो ठेवायचं होतं मला उद्या पण बनवायला.
Apple, orange,
थोडंच नाही
तुमचा डॉगी का हलत नाही गोल्या?
हालतच नव्हता तो.
आवाज ते की गोल्याला.
गोल्या.
ए गोल्या, कोणता गोल्या बोलतोय? गोल्या, गोलो, ए गोल्या, गोल्या गोल्या.
गोल्याचा आवाज नाही करणार. आता मी पहिलं लसूण टाकते थोडं.
ओके, आता सुरुवात केली का रेसिपीला?
मग
तो तुमचा टोप आहे का?
हा
जेवण बनवलं टोप खूप मोठा आहे हो. टोमॅटो टाकला, लसूण टाकला, कढीपत्ता पण टाकला, मीठ टाकलं थोडंसं चवीपुरतं आणि ते मिक्स केलं हातानेच. नंतर चम्मच घेतलाय, परत चम्मचने मिक्स केलं, म्हणजे हाताचा पण वापर केला आणि चम्मचचा पण वापर केला. आता नेक्स्ट,
नेक्स्ट
आता काय चुलीवरती ठेवणार का? चूल आहे की गॅस आहे तुमच्याकडे?
गॅस चूल पण आहे चूल त्याच्यात.
मग आता गॅसवरती बनवणार तुम्ही?
तुम्हाला चूल दाखवायची?
नको, आम्हाला गॅसवरती बनवा, आम्हाला आता भूक लागली, आमच्याकडे वेळ नाही आता. ते काय घेतलं?
भात.
राईस टाकला थोडा. ओके, आणि चिकनचे पीसेस कुठे आहेत?
चिकनचे पीसेस घरी राहिले.
घरी आलेत. ते काय मसाला, चवीपुरता मसाला ऍड करताय का?
चला पटकन शेगडी पेटवा पटकन. अरे गॅस उचलून घेतला, बापरे बाहुबली. एक नंबर. बंदुकीने पेटवता काय? पडेल पडेल, राईस पडेल. थोडा लांब ठेवून बसा की, थोडा लांब ठेवा आणि मांडी घालून बसा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित स्वयंपाक करायला येईल, बरोबर ना? आता बनवा. किती वेळ लागेल?
10 मिनिटं लागेल.
ओके, मसाले वगैरे टाकलेत ना बरोबर? मीठ टाकलं का? मीठ
माहिती नाही आहे ना.
मागाशी दिलं होतं ना मीठ थोडं.
हा, दिलं टाकले.
हा, म्हणजे मीठ पण टाकलं नाही तर मम्मी सारखं करायला आळणी.
मम्मी सारखं आळणी पण करायची.
आम्हाला आळणी नाही खायचं, पहिलं सांगतोय. आम्हाला मस्तपैकी चिकन बिर्याणी पाहिजे. लवकर करा पटपट पटपट, खूप भूक लागली, खूप भूक लागली, खूप भूक लागली आहे.
शिजते. पप्पा आज माझी गावी गेली.
एक नंबर. हा सुगंध खूप छान येतो बिर्याणीचा, लय भारी. ऑइल टाकलं का त्याच्यामध्ये? ऑइल
तेल.
ओके, टाका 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 टाका, थोडं टाका. छान छान छान.
आता मी मला थोडं तेल टाकावं लागेल. थोडा भात पण टाकते, म्हणजे रेसिपी थोडी छान होईल आणि टेस्टी होईल.
ते काय मसाला ऍड करताय की नमक?
नमक. 2 मिनिटं थांबा. हे खूप कमी झाले, सगळं टाकावं लागेल आता. टाकलं सगळं.
थोडं थोडं. मी थोडे नमक मी गम घेऊन येते नमक.
झालं का रेडी? पाहुणे सगळे उपाशी आहेत.
सगळं भात टाकून घेते.
सगळा राईस टाकून मस्तपैकी बिर्याणी बनवा आणि झटपट खाऊ द्या. किती उशीर झाला पाहुण्यांनी काहीच खाल्लं नाहीये.
मला एक अजून एक प्लेट द्या मला.
प्लेट कशासाठी हवे?
अजून एक माणसांना द्यायचं आहे ना.
तर मंडळी बघू शकता तुम्ही अशा तऱ्हेने राशीचा ही चिकन बिर्याणी रेडी झालेली आहे. किती सुंदर दिसते बिर्याणी. हो ठीक आहे. ही बघा राशीची चिकन बिर्याणी रेडी झाली आहे. खूप मस्त बनवली आहे. ही आहे राशी. तर तुम्हाला राशीचा हा चिकन बिर्याणीचा व्हिडिओ जर आवडला असेल तर राशीचा जे यूट्यूब चॅनल आहे मुडी राशी आणि Rahul Shruti vlogs दोन्ही पण चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
टाटा बाय बाय.
टाटा.
आनंदी राहा, खुश राहा, बाय.